श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, आज आहे कामदा एकादशी. व्रत व उपवास करणाऱ्यांनी वाचावी अशी कथा. राक्षस योनी पापापासून मिळेल मुक्ती. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला कामदा एकादशी म्हणतात. या दिवशी लोक परंपरेनुसार भगवान विष्णूंची पूजा करतात आणि कामदा एकादशीची व्रताची कथा ऐकतात. या व्रताचे पालन केल्याने व्यक्तीची कार्ये सफल होतात. विष्णूंच्या कृपेने पापापासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. एकदा युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णाला विचारले की चैत्र शुक्ल एकादशी व्रताचे काय महत्त्व आहे, त्याच्या व्रताचा महिमा आणि पद्धत काय आहे? यावर श्रीकृष्ण म्हणाले की चैत्र शुक्ल एकादशीला कामदा एकादशी म्हणतात. या व्रताने मनुष्याच्या पापांचा नाश होतो, त्याला जीवन मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते. कामदा एकादशीचे व्रत कथा वाचूया. भोगीपूर राज्यावर राजा पंडरीक यांचे राज्य होते. त्यांचे राज्य संपत्ती, धान्य आणि ऐश्वर्य यांनी परिपूर्ण होते. त्यांच्या राज्यात एक प्रेमळ जोडपे राहत होते. त्याच्या नावे ललित आणि ललिता होते. दोघांचेही एकमेकांवर प्रेम होते. एके दिवशी राजा पुंडरीकाच्या दरबारात ललित सहकारी कलाकारासोबत गीत संगीताचा कार्यक्रम सादर करत होता. त्याने मध्येच ललिताकडे पाहिले आणि त्याचा आवाज गोंधळला. सभेत उपस्थित सेवकांनी राजा पंडरीकाला त्याची माहिती दिली. यावर संतप्त होऊन राजा पंडरीकाने ललिताला राक्षस होण्याचा शाप दिला. शापामुळे ललित राक्षस झाला आणि त्याचे शरीर 8 योजनांचे झाले. आता तो जंगलात राहू लागला. पत्नी ललिता जंगलात ललितच्या मागे धावत असे. राक्षसी असल्याने ललितचे जीवन अत्यंत क्लेशदायक बनले होते. एके दिवशी ललिता विंध्याचल पर्वतावर गेली. तिथे शृंगी ऋषींचा आश्रम होता. ललिताने शृंगी ऋषींना नमस्कार केला व आपल्या येण्याचे प्रयोजन सांगितले. शृंगी ऋषी म्हणाले की तुम्ही काळजी करू नका. तुम्ही कामदा एकादशीचे व्रत पाळा आणि व्रताचे मिळाले पुण्य फार मोठे आहे. तुमच्या पतीला अर्पण करा. त्या व्रताच्या पुण्यापूर्ण परिणाम त्याच्या पती राक्षस योनीतून बाहेर येईल.
पुढच्या वर्षी चैत्र शुक्ल एकादशीचे व्रत आले होते. ललिताने शृंगी ऋषीच्या सांगितल्याप्रमाणे नियमानुसार कामका एकादशीचे व्रत केले आणि भगवान विष्णूंची पूजा केली. दिवसभर काही खाल्ले नाही. रात्रीच्या वेळी जागरण. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पारणं करण्यात आलं आणि या व्रताचे पुण्य पती ललित यांना मिळावे म्हणून भगवान विष्णूंची प्रार्थना केली. ती म्हणाली की माझे कामदा एकादशीचे पुण्य माझ्या पतीला अर्पण व्हावे, म्हणजे तो राक्षस योनीतून मुक्त होईल. श्रीहरीच्या कृपेने ललित राक्षसाच्या योनीतून मुक्त झाला. पुन्हा दोघे एकत्र राहू लागले. अशा प्रकारे स्वामी भक्तांनो, कामदा एकादशीची ही कथा आहे. सर्वांनी अवश्य पठण श्रवण करावे. श्री स्वामी समर्थ.